नमस्कार मित्रांनो, तो न्यू ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आम्ही आलो आहोत आज पाळज येथील गणपती देवस्थानाकडे. चंदनाचा गणपती आहे इथे, नवसाला पावणारा गणपती आहे. खूप भावी भक्त येतात. विशाल असा मंडप टाकलेला आहे. खूप गर्दी असते इथं. आम्ही प्रसादासाठी पेढा ते घेऊन निघालो आहोत, नारळ बेलफूल घेऊन. आणि हे मंदिरामध्ये अशी गर्दी असते, पाहू शकता तुम्ही, खूप गर्दी आहे. खूप भावी भक्ताच्या रांगा आहेत.
भक्तांच्या अशा
मी आणि आई आमची
रांगा आहेत.
गणपतीच्या दर्शनासाठी गेलो आहोत.
आहे.
भावी भक्तांच्या खूप अशा रांगा आहेत.
आई आणि मी आलो आहोत
स्क्रॉल करू करू जावं लागते. कमीत कमी अर्धा एक तास दर्शनासाठी लागते.
पाहू शकता तुम्ही,
तरी आज गर्दी कमी असल्यामुळे आमचे दर्शन लवकर झाले.
खूप पब्लिक असते इथं.
खूप गर्दी आहे. गणपती बसल्याच्या नंतर इथे खूप भावी भक्ताची गर्दी असते. पाहू शकता तुम्ही किती रांगा आहे. आणि या देवस्थानाकरिता तेलंगणातून सुद्धा खूप भावी भक्त येतात. मी आणि माझी आई आलो आहोत. सगळी फॅमिली यायची होती, पण आमचा तेजस छोटा असल्यामुळे आम्ही आलो नाही, मीच आलो. आणि हे बघा समोरचं प्रवेशद्वार, गणपतीच्या समोरलं प्रवेशद्वार. असं म्हणलं जाते की चंदनाचा गणपती आहे म्हणून खूप प्रसिद्ध गणपती आहे. पाळज, तालुका भोकर, डिस्ट्रिक्ट नांदेड. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. एंट्री होत आहे, गेट आलेला आहे. आम्ही जात आहोत. खूप असा गर्दी आहे, पाहू शकता तुम्ही. गणपती मंदिरामध्ये आपण प्रवेश करत आहोत. हे पाहू शकता समोरच गणपती बाप्पाची मूर्ती आहे. कॅमेरा अलाउड नसल्यामुळे थोडाच व्हिडिओ बनवला. हे बघा गणपती बाप्पा मोरया. हे बघा किती गर्दी आहे. बघा गणपती बाप्पा दिसत आहेत समोर. व्हिडिओ शूट करू देत नसल्यामुळे थोडाच व्हिडिओ बनवला. खूप अशी गर्दी आहे. खूप असे प्रसिद्ध गणपती बाप्पा आहेत. पाळज येथील भोकर तालुक्यातील नांदेड डिस्ट्रिक्टमधील हा गणपती देवस्थान आहे.
दर्शन करून आम्ही आलो आहोत बाहेर. बाहेर बघा किती पब्लिक आहे, किती भावी भक्त आहेत.
हे पूर्ण असा परिसर.
नारळ, बेलफूल सगळे दुकान पण बाहेरच आहेत. मी आणि माझी आई दर्शन करून थोडं बसलो आहोत. आणि इथून नंतर आता आम्ही निघालो आहोत लाडू काउंटरकडे. इथं लाडू काउंटर पण आहे.
आणि बाजूला लड्डू काउंटर आणि ते साईडला तुम्ही बघू शकता
वीस रुपयामध्ये एक लड्डू प्रसादासाठी घरी घे घेऊन जाण्यासाठी लड्डू काउंटर पण आहे तिथं.
लड्डू काउंटर.
लड्डू घेऊन जा घराकडे प्रसाद, वीस रुपयाला एक. आणि साईडलाच पेढ्यांची दुकाने आहेत, नारळांची, बेलफुलांची पण दुकाने आहेत बाजूलाच. स्टॉल बाहेर लावलेलेच आहेत मंदिराच्या बाजूला. आणि स्क्रीनवरती गणपती दाखवलेत बघा तुम्ही. गणपती बाप्पा मोरया. आणि बाजूलाच तिथं महाप्रसाद पण, महाप्रसादाची पण सोय आहे तिथं. दर्शन झाल्यास खूप मोठं महाप्रसाद आले आहे. फ्री सेवा आहे महाप्रसादाची. हे बघू शकता आम्ही महाप्रसाद घेतला आहे, आई पण घेत आहे. महाप्रसाद घेऊन आम्ही निघालो आहोत बाहेर. बाहेरचा व्ह्यू असा आहे, खूप छान व्ह्यू आहे खूप. आणि बाहेरच स्टॉल लावले आहेत खेळण्याची दुकानं लावलेली आहेत, खेळणे, ज्वेलरी, खूप सारे दुकानं आहेत तिथं. अवश्य भेट द्या. चॅनलला नवीन असल्यास सबस्क्राईब करा.